माझं नाव मंगेश ज्ञानेश्वर राठोड, राहणार बेलोरा.
काय सांगाल, अ, इथे सभा सुद्धा संपलेली आहे, शेवटची सभा, आता काय वाटतं आपल्याला?
हे जे जो आता शेवटची सभा संपलेली आहे, हा जो जनसमुदाय इथं आलेला आहे हा आपल्या वैयक्तिक खर्चानं आलेला आहे. हे इथं पैशाची काही कोणाला भूक नाही आणि दिनेश बूब हे निवडून येणारे उमेदवार आहे. याच्या फाईटले कमळही नाही आहे आणि पंजाही नाही आहे. हे स्पष्ट बहुमताने निवडून येणारे उमेदवार आहे. आणि कालचा जो म मैदानाचा जो प्रश्न होता, हे अजून त्याच्यात सहानुभूतीची लाट झाली तयार. त्याच्या यानं कार्यकर्ता हा जोमानं इथं येऊन भाऊच्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली. एवढे बोलून माझे दोन शब्द मी संपवतो.
बोरकर, राहणार घाटलाडकी मधून आम्ही जवळपास पंधरा गाड्या आल्या आहे. कुठंही एक रुपया आम्हाला दिला नाही आणि एक रुपया आम्ही कोणाचा घेतला नाही. सो खर्चानं आम्ही इथपर्यंत आलो आणि आम्हाला माहीत आहे की विजय हा आमचा निश्चित आहे आणि सिटी आमचीच वाजणार आहे हे आम्हाला माहीत असून आणि जो ग्राउंडचा प्रश्न झाला काल, त्या ग्राउंडचा प्रश्न केला हे चांगलं झालं. आमच्या डोक्यातली तुम्ही आग जागृत केली आणि आम्ही पेटून उठलो आणि त्या ताकदीनं आम्ही इथं उभं झालो आणि दिनेश बूब हा निश्चित आमचा उमेदवार असू शकतो आणि प्रचंड बहुमताने विजय येईल एवढंच सांगतो. जेवढी ऊन तपली तेवढी लोक होते, कारण जितनी जितनी धूप तपेंगी उतने उतने बूब चुन के आएंगे.